पुणे नाशिक रेल्वेविषयी ज्यांना आस्था आहे आणि ज्यांना याविषयीचं जे सत्यता आहे ती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जो अभ्यास केलेला आहे आणि त्या विभागातील म्हणजे नाशिक, पुणे आणि त्यावरील जो पहिला मार्ग आहे त्या संदर्भामधली काही जी महत्त्वाची माहिती आहे ती ह्या व्हिडिओनंतर म्हणजे हा संपूर्ण एक सिरियलच करू आपण आणि त्यामधून ही माहिती आपणाला सांगणार आहे. कारण एकोणीसशे म्हणजे साधारण बहात्तरपासून त्यानंतर जी सरकारं बदलत गेली, पहिल्यांदा वसंतराव नायकाचं झालं, नंतर त्यानंतर श शंकररावजी चव्हाण आले, त्यानंतर आपले वसंतदादा पाटील आले, नंतर शरद पवार आणि एकोणीसशे पंच्याण्णवला बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्या सरकार आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होऊन. त्यानंतर ही सरकार बदलत गेली. म्हणजे कधी भाजपचं आलं दोन हजार पंधराला, दोन हजार अकराला वगैरे असं. म्हणजे ही सगळ्या पक्षांची सरकारं अशी येत गेली, बदलत गेली, विविध प्रकारचे मुख्यमंत्री आले गेले. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला अंतुले मुख्यमंत्री झाले होते, बाबासाहेब एक आपले तेही मुख्यमंत्री झाले होते. म्हणजे असे अनेक अनेक प्रकारचे शिवराज पाटील मुख्यमंत्री झाले होते, बरेच लोक मुख्यमंत्री झाले होते त्या काळामध्ये. तर तो एक महत्त्वाचा मुद्दा येथे आहे की एकाही मुख्यमंत्र्याला ही रेल्वे व्हावी किंवा एकाही पक्षाला ही रेल्वे व्हावी असं वाटलं नाही. कारण दोन हजार मग सोळाला हे रेल्वेचं कोणी केलं तर याचं श्रेय फक्त रेल्वेला आहे. रेल्वे, भारतीय रेल्वे. तर रेल्वे रेल्वेने ठरवलं की आपण सर्वेक्षण करू. कशाचं सर्वेक्षण करू? कारण हा जो भाग आहे दोन हजार सोळाला पुणे नाशिक हा भाग पुण्याला एक चांगलं इंडस्ट्रियल एरिया सुरू झालेला आहे. त्यानंतर चाकणला इंडस्ट्रियल एशिया एरिया सुरू झालेला आहे. नाशिकमध्ये सातपूरला इंडस्ट्रियल एरिया सुरू झालेला आहे. त्यानंतर संगमनेर, जुन्नरला फुलाचे वाहतूक मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्यानंतर शेतमालाचा जो बाजार आहे आणि जी वाहतूक आहे ती करण्यासाठी देखील संपूर्णपणे हा रेल्वेला फायद्यात पडणारा, खूप मोठा फायद्यात पडणारा प्रकल्प आहे असं रेल्वेला वाटलं आणि रेल्वेने महारेलच्या माध्यमातून हे दोन हजार सोळाला सर्वेक्षण सुरू केलं. आता दोन हजार सोळाला सर्वेक्षण सुरू केल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये या बातम्या विविध वृत्तपत्रामध्ये सुरू झाल्या आणि लोकांच्या मनात एक आशा निर्माण झाली की ही रेल्वे आता सुरू होणार आहे. आणि मग त्यामध्ये एक विविध वृत्तपत्रामध्ये बातम्या यायला लागल्या की आता काय होणार, काय कशा कशा पद्धतीने ही रेल्वे होणार, कुठल्या गावावरून होणार. तर पहिल्या जी रेल्वे होती त्याची एक थोडीशी म्हणजे दोन हजार सोळाला त्यांनी कशा पद्धतीने ठरवलं होतं ती एक माहिती दोन हजार सोळाची रेल्वेची माहिती आम्ही आपणासमोर सांगणार आहोत. त्यावेळेस या रेल्वेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बातम्या येत होत्या. तर टाइम्स ऑफ इंडियाचे सेनगुप्तांनी दोन मा मार्च सतराला स्पष्टपणे सांगितले की ही लवकरच समाप्त होणार आहे. तर ही जी रेल्वे चालली होती ही केवळ फायद्यासाठी होती, लोकांच्या म मध्ये ह्या रेल्वेपासून खूप फायदा होणार होता यासाठी होतं. आणि मग नंतर दोन हजार एकोणीसला हे आपलं परत निवडणुका झाल्या आणि एक आपलं को कोरोना आला आणि हे बाळासाहेब ठाकरे आपले ते उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि आपले थोरात साहेब आपले जे संगमनेरचे आमदार होते हे महसूल मंत्री झाले. तर आता या काळामध्ये दुसरे जे आपले त्यांच्यावर टीका करणारे लोक काय म्हणतात ते एकदा बघून घ्या आणि मग त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आपण समाप्त करू. तर बघा ते काय म्हणतात ते.
मला कधी कधी ह्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं आश्चर्य वाटतं. अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि स्वतः भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही स्वतःला मिरवत होता. तुम्हाला माननीय देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसचं जे पर्यंत
त्या दोन हजार एकोणावीसच्या डीपीआरच्या अनुषंगाने साहेब आमचं हे देवठाण रेल्वे स्टेशन या ठिकाणी मंजूर झालेलं होतं. हा त्याचा डीपीआरची कॉपी आणि या डीपीआर मुळे खतास गेला होता. परंतु साहेब दोन हजार एकोणीस नंतर आमचे आमदारही बदलले आणि मध्यंतरीच्या कालखंडात सरकारमध्ये जे काही आलेले होते त्या सरकारमध्ये आलेल्यांच्या करता काही मनामध्ये पाप आला आणि पाप आल्यानंतर काही इकडून तिकडे गेले आणि सरकार स्थापन घेतलं. सरकार स्थापन झाल्यानंतर बघतो की उद्धव साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि आमचे बाजूचे जे आहेत थोरात साहेब ते महसूल मंत्री झाले. आता या ठिकाणी काय होता प्रोजेक्ट? प्रोजेक्ट हाच होता की पन्नास टक्के केंद्राचा पैसा, पन्नास टक्के राज्याचा पैसा आणि जी काही जमिनीची जी काही खा जाग लागणारी जमीन होती ती महसूल डिपार्टमेंटने त्या ठिकाणी ती अधिग्रहण करून द्यायचा असा त्याच्यामध्ये प्रस्ताव होता. परंतु प्रस्ताव झाल्यानंतर बघतोय काय का साहेब, ज्यांनी आज या ठिकाणी आपल्यावरती गेले आठ दहा दिवस टीका टिप्पणी करतात, ते चांगलं झालं तर मी, वाईट झालं तर विखे साहेब. म्हणजे ही जी काही काल कालांतराने या ठिकाणी जी पद्धत चाललेली आहे त्या पद्धतीवर जाणीवपूर्वक मी आज या ठिकाणी बोलायला बसलेलो साहेब. का जाणीवपूर्वक या ठिकाणी बघतोय का दोन हजार एकवीस ला ज्यावेळेस दोन हजार एकवीस मध्ये या ठिकाणी बाजूचे आमचे महसूल मंत्री झाले, या महसूल मंत्र्यांनी पहिले आमचं देवठाणचं रेल्वेचं स्टेशन जे आहे ते पळवलं आणि दुसरीकडे नेऊन घातलं. त्याचा हा डीपीआरचा कॉपी आणि
तर ही जी योजना आहे तर या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर हा जो रेडिओचा एक भाग आहे तर याला साधारण सोळा हजार एकोणचाळीस करोड भाग लागणार होता आणि यामध्ये भारत सरकार वीस टक्के, महाराष्ट्र सरकार वीस टक्के आणि द्विपक्षीय दोघांचं म्हणून मिळून एक कर्ज काढून साठ टक्के अशी योजना होणार होती. पण ती योजना नंतर रद्द करण्यात आली. कोणी? ती बाळासाहेब थोरातांनी. आता ह्या योजनेची जी माहिती आहे ती एक थोडक्यात करून घ्या. ही माहिती होती हे पुणे जंक्शन आणि तळेगावचं हे चौतीस किलोमीटर त्याच्यामध्ये अंतर येत होतं. त्यानंतर नाशिक रोड आणि सिन्नर हा जो बा भाग होता त्याच्यामध्ये साधारण बत्तीस किलोमीटरचं अंतर वाढत होतं, कारण ही भूमी प्रक्रिया त्यांनी सुरू केली होती. आणि त्या गावामध्ये ज्या गावातून म्हणजे नाशिक रोडचे दहा गावं होते त्याच्यामध्ये एक सिन्नर आणि गुलवांचे या या मध्ये तर ते नाशिकचे दहा गावं एकलहरे वगैरे, हिंगणवेदे, जाकोरी, सिन्नर तालुक्यातले जोगलंबी, नायगाव, दसवंडी, काय प भटपिंपरी, बारगाव पिंपरी, गुलवांस आणि निफाड तालुक्याचे पिंपळगाव, निपाणी जिथं भूमीचं अधिग्रहण ते करणार होते. परंतु दोन हजार एकोणीसला मात्र तोपर्यंत हे सर्व हा प्रस्ताव केला होता आणि मग हा प्रस्ताव झाल्यानंतर सरकार बदललं. दोन हजार एकोणीसला सरकार बदललं आणि महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलं पहिलं तर त्या सरकारमध्ये दोन हजार एकोणीसच्या पहिल्या सरकारमध्ये हे बाळासाहेब आपल्या संगमनेरचे महसूल मंत्री होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्याचे मुख्यमंत्री होते. आणि मग त्यांच्याकडं जेव्हा ही योजना आली की अशा अशा प्रकारे रेल्वेने पाठवली तर त्यांनी त्याच्यावर मग परिवर्तन केलं आणि मग दुसरी योजना त्यांनी सुरू केली. तर ती कोणती योजना आहे तर त्या संदर्भामधली माहिती घेऊ. पण बाळासाहेबांनी ही योजना म्हणजे यामध्ये जी वीस स्टेशनं होती फक्त आणि जास्त काही स्टेशनं नव्हती याच्यामध्ये. आणि एकंदरीत करून तुम्हाला जी डिस्प्लेवरती जवळजवळ पहिल्या परियोजनेची जी माहिती ती जवळजवळ दिलेली आहे. पण दुसरी जी परियोजना आहे की त्यामध्ये तुमचं अकोलेकरांचं देवठाण आहे, ही पहिल्या योजनेमध्ये देवठाण नाही आहे. पण आता हे जे फक्त वीसच स्टेशनं आहेत, आता चार स्टेशनं यांनी ही वाढवली ती ह्या ठाकरे सरकारच्या काळात, तर ती कशी वाढवली, कुठं वाढवली या संदर्भातली जी माहिती ती आपण दुसऱ्या जी परियोजना आहे त्यामध्ये पूर्णपणे घेऊ. आणि त्यामध्ये बाळासाहेब थोरातांचा सहभाग किती, मग बाळासाहेब थोरातांनी हे.
आपलं देवगाव वगैरे स्टेशन पळवलं का, हा अकोलेकरांचा जो दावा आहे तो पण आपण बघून घेऊ आणि यामध्ये खरं काय खोटं काय ते पण आपल्याला सांगता येईल. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बरं, सबस्क्राईब करा असंच काही नाही आहे, तर यावर कॉमेंटही करा, कारण हा पुणे नाशिककरांच्या एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे प्रवासाचा. कारण इथून पुढं हा प्रवास अधिकाधिक एक जलदगतीचा प्रवास अधिकाधिक म्हणजे कासवगतीने होणार आहे, त्यासाठी ही रेल्वे अत्यंत आवश्यक आहे हे सर्व लोकांचं म्हणणं आहे. परंतु पुढारी याला काय प्रतिसाद देत नाही आहेत. तर आता हा उठाव लोकांनी करायला पाहिजे. तर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.